छत्रपती संभाजीनगर शहरामधील एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू होता. तो जो नवरा होता तो रिक्षा चालवायचं काम करायचा, रिक्षा चालवून घराचा उदरनिर्वाह करायचा. पण मात्र त्यांना दोन मुली आणि एक मुलगा असल्यामुळं अजून संसार सुखाचा व्हावा म्हणून घरामध्ये कशाचीही कमी नसावी म्हणून ती जी बायको आहे ती एका कंपनीमध्ये कामाला जायची आणि कंपनीमध्ये काम करून घराचा उदरनिर्वाह करायची. आता तीन लेकरं असल्यामुळं नवरा बायको दोघंसुद्धा काम करत होते आणि अगदी घर चांगल्या पद्धतीनं चालवत होते. मग अशा पद्धतीचा सुखाचा संसार करून त्यांनी दोन्हीही मुलींचे लग्न केलेली होती आणि तो जो एक मुलगा होता तो नऊ वर्षाचा होता आणि तरीसुद्धा ती महिला कंपनीमध्ये कामाला जात होती आणि नवरा रिक्षा चालवून घराचा उदरनिर्वाह करत होता. मग सगळं काही सुरळीतपणानं चालू असताना एक दिवस तो जो नवरा आहे तो नवरा त्या घरातल्या पलंगाच्या आणि भिंतीच्या दोन्हीच्या मध्ये अडकलेला होता आणि जोरजोरात आरडत होता, वरडत होता, वाचवा रे वाचवा रे म्हणत होता. मग तो एवढ्या जोरजोरात आरडत होता की ज्या खोलीमध्ये भाड्यानं रूम घेऊन तो राहतोय त्याचा घरमालक वरच्याच रूममध्ये राहत होता. ज्या घरमालकानं जेव्हा आवाज ऐकला तेव्हा घरमालक तात्काळ त्या ठिकाणी पळत आला. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी पळत आले तेव्हा त्यांना त्या ठिकाणी दिसलं की त्या व्यक्तीचा एक व्यक्ती गळा दाबतोय, त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्या बाहेरच्या असणाऱ्या व्यक्तीला पकडलं आणि असा बेदमपणे चोप दिला आणि चोप देऊन त्याला पोलीस ठाण्यामध्ये नेलं. तू नेमकं इथं काय करत होतास, त्याचा गळा नेमका का दाबत होतास, चोरी करायला आला होता का, असे वेगवेगळे प्रश्न त्याला विचारत होते. जेव्हा त्याला सगळी काही माहिती पोलिसांनी विचारली तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर मधील छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या पडेगाव परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. याच पडेगावमध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. आता ती जी नवरा आहे, नवऱ्याचं नाव सुरेश होतं, बेचाळीस वर्ष त्याचं वय होतं आणि त्याची जी बायको आहे तिचं नाव शीला आहे आणि छत्तीस वर्ष तिचं वय आहे. आता दोघं जण सुखाचा संसार करत होते. यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुली आणि एक नऊ वर्षाचा मुलगा होता. दोन मुलींचे लग्न झालेले होते, मुलगा घरी होता, नऊ वर्षाचा असल्यामुळं घरचे त्याचा सांभाळ करत होते. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं.
पण मात्र एक दिवस तारीख आली होती दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास ते जे सुरेश आहेत ते घरामध्ये पलंगावर निपचिप झोपलेले होते आणि ते झोपलेले असतानाच त्याची जी बायको आहे शीला नावाची, तिनं काय केलं, त्याला झोप लागूस तर मुद्दाम घराचं दार उघडं ठेवलं. ते नवरा म्हणे दार लावून घ्या, पण ती म्हणे नाही मला गरमी होती, दार उघडं ठेवा. जशी त्या नवऱ्याला झोप लागली तसं तिनं दार लावून घेतलं, कारण की नवरा झोपल्यानंतर ती जी महिला आहे शीला, तिचा प्रियकर घरामध्ये आला होता आणि लपून बसलेला होता. जसं त्या महिलेनं घराचं दार लावलं आणि दार लावल्यानंतर त्याच पलंगावरची एक उशी घेतली, नवऱ्याच्या तोंडावर ठेवली आणि त्या बायकोनं स्वतःच्या नवऱ्याचंच तोंड दाबलं उशीनं, कारण की त्यांना आरडाओरडा करावा नाही म्हणून. आणि जरी त्यांना आरडाओरडा केला तरीसुद्धा आवाज बाहेर गेला नाही पाहिजे म्हणून त्या महिलेनं, त्या शिलानं घरामधली टी व्ही लावली. टी व्हीचा आवाज एवढा मोठा केला की याचा ओरडण्याचा आवाज बाहेर गेलाच नाही पाहिजे. मग बायकोनं उशीनं तोंड दाबलं. तो जो प्रियकर आहे त्याचं नाव राजू आहे, त्यानं त्या नवऱ्याचं ओढणीनं गळा आवळायचा प्रयत्न केला आणि या झटापटीमध्ये ते काय झालं, पलंगावरून खाली पडला. एकीकडून भिंत आणि एकीकडून पलंग या दोन्हीच्या सांधीमध्ये तो सुरेश पडला. मग याला धड त्याचा गळा दाबता येत नव्हता, मारहाण करता येत नव्हती तो त्या सांधीमध्ये पडल्यामुळं. मग तो सुरेश जोरजोरात आरडू लागला होता, ओरडू लागला होता, वाचवा रे वाचवा रे म्हणू लागला होता. आणि अकरा सव्वा अकराचा टाईम असल्यामुळं तो घरमालक अजून झोपला नव्हता. जसं त्याला त्या आवाज आला त्यांनी तात्काळ घराच्या बाहेर प्रवेश केला, याच्या घरामध्ये आला आणि आजूबाजूच्या लोकांना बोलवलं. जसं आजूबाजूच्या लोकांना बोलवलं तसंच त्या ठिकाणी त्या राजूला पकडलं, जो त्या महिलेचा प्रियकर होता. लोकांनी त्या राजूला पकडलं आणि बदम बेदमने चोप द्यायला सुरुवात केली. लोक त्या राजूला चोर म्हणून, लफडं म्हणून मारत होते, पण मात्र त्या सुरेशची जी बायको आहे शीला, ती मात्र या संपूर्ण गोंधळामध्ये संधीचा फायदा घेऊन तिच्या नऊ वर्षाच्या लेकराला घेऊन त्या परिसरामधून निसटली आणि अंधाराचा फायदा घेऊन कुठं पसार झाली, काय पसार झाली काहीही तपास लागला नाही. जेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्या आरोपीला, त्या राजूला जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये नेलं, नवरासुद्धा तक्रार दाखल कर-, करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेला, तेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण समोर आलं. तो जो आरोपी राजू आहे त्याला जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याची जी बायको आहे त्या सुरेशची, शीला नावाची छत्तीस वर्षीय महिला, ही याच परिसरामधल्या एका कंपनीमध्ये कामाला असताना त्याची तिथं तिच्यासोबत ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. मग दोघं जण कंपनीमध्ये जाण्याच्या बहाण्यानं एकमेकांना भेटत होते, सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. आता या दोघा जणांना एकमेकांसोबत राहायचं होतं, सगळं काही इथून पुढचं आयुष्य एकमेकांसोबत जगायचं होतं.
पण मात्र तो जो शिलाचा नवरा आहे तो मात्र या दोघांच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत होता. म्हणून त्या शिलानं तिच्या स्वतःच्याच नवऱ्याचा काटा काढायचं ठरवलं होतं. म्हणून तिनं तिच्या प्रियकर राजूला घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं आणि काटा काढण्यासाठी दोन ऑगस्टच्या अकरा साडे अकराच्या सुमारास घरामध्ये स्वतःहून बोलवलेलं होतं. जेव्हा त्या घरमालकाने पाहिलं आणि यांना पकडलं तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीने घटना घडतात, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, लग्नानंतर खटाखट बायका नवऱ्यांना मारून टाकतात. ते सोनमचं प्रकरण असेल, ते राजा रघुवंशी प्रकरण असेल, उत्तर प्रदेशमध्ये, इंदोरमध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे प्रकरणं घडतायत की खटाखट एकमेकांना मारतायत. जर एकमेकांप्रती प्रेमच नाही, काही नाही, तर मग लग्नच कशाला करतात, कशाला एकमेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या आरोपीचा हत्या करण्याचा प्रयत्न केला त्यामुळं त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला आहे आणि ती जी बायको आहे तिच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचा जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल झाला. पोलीस लवकरच त्या महिलेला ताब्यात घेतील आणि कठोरातली कठोर कारवाई करतील असं सांगण्यात आलं आहे. पण मात्र सध्या या सगळ्या गोष्टी कशामुळं घडतायत, का घडतायत, याला नेमकी काय काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.